नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेना संदर्भातील या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच अतिशय जल्लोष करणारी बातमी, शिवसैनिकांना अभिमान वाटावी मित्रांनो. अशा प्रकारचा जल्लोष मातोश्रीवरती काय घडतंय बघूया. नेमकं पडद्याच्या पाठीमागे अतिशय महत्वाची घडामोड. राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांचं स्थान आता बळकट होऊ लागलं असून शिंदे सेना मात्र संपूर्णपणे घसरत चालल्याचं चित्र यावरून सध्या स्पष्ट होत आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांचंच महाराष्ट्रावरती राज्य असेल असा सर्वात मोठा दावा सध्या आमदारांनी केला असून काही आमदार उद्धव ठाकरेंच्या दिशेने जर ठाकरेंनी साथ दिली तर सगळ्याच आमदारांना घेऊन पुन्हा मातोश्रीवरती येणार. मित्रांनो, मोठं वक्तव्य सध्या निघतंय शिंदेगटातून, बघूया सविस्तर बातमी महाराष्ट्राच्या. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागे भाजपचा तर डाव होताच, परंतु एकनाथ शिंदेंनी मात्र सत्तेसाठी, स्वार्थासाठी, स्वतःच्या खुर्चीसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली असा ठाकरेंच्या शिवसेनेतून वेळोवेळी आरोप केला गेला. नेत्यांनाही तशा प्रकारच्या दबावाच्या सूचना होत्या, अन्यथा तुमच्यावरती ईडी कारवाई करू, इन्कम टॅक्सच्या नोटिसा पाठवू, अशा प्रकारचे दबाव आमदारावरती, खासदारावरती होते, म्हणून सगळेच निघून गेले अशा प्रकारचा टोला, अशा प्रकारची माहिती संजय राऊत यांनी दिल्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेसाठी कोणीही गेलं नव्हतं. हा मोठा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केला आहे. यामुळे सध्या तेथील काही आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. ठाकरेंनी कधीही साथ दिली तर आम्ही कधीही मातोश्रीवरती जायला तयार असं एकनाथ शिंदेच्या जवळच्या आमदारांनी कालच स्पष्ट केलंय. त्यामुळे काही आमदार आता आपला मार्ग बदलण्याच्या तयारीमध्ये आहेत. मात्र भाजपची साथ कुठपर्यंत राहील हे देखील त्यासाठी महत्वाचं आहे. केंद्रात भाजपला उद्धव ठाकरेंची साथ लागते. केंद्रात जर ठाकरे आणि भाजप एकत्र झाले तर महाराष्ट्रात शिंदेंना सोडून सगळेच आमदार लगेच निघाले असंही या नेत्यांचं महत्वाचं वक्तव्य समोर येत आहे. संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे शिंदेगटातील मंत्र्यांना, नेत्यांना आता प्रवेश देणार नाही. त्यांनी ऐन संकटाच्या काळामध्ये मातोश्रीला शिवसेना प्रमुखांना त्रास दिला आहे. अशा लोकांना पुन्हा शिवसेनेत घेणं म्हणजे आपल्याच पायावरती धोंडा मारून घेण्यासारखं आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी आपले पत्ते खुले केले असून आगामी काळामध्ये या सर्वच नेत्यांना शिवसेनेत प्रवेश द्यायला मागे पुढे पाहणार नाही. फक्त त्यांनी शिंदेची साथ सोडून पुन्हा इकडे येणं महत्वाचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारची सध्या राजकीय नीती उद्धव ठाकरे अवलंबत आहेत. एकीकडे सुप्रीम कोर्टाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने येत असतानाच इकडे राहुल नार्वेकर यांच्यावर देखील सुप्रीम कोर्टाचं महत्वाचं वक्तव्य सध्या सिद्ध होत आहे. तिकडे निवडणूक आयोगाला राहुल गांधींनी घेरण्याचा प्रयत्न केला असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल देखील सुप्रीम कोर्टातून निवडणूक आयोगाला सर्वात मोठी चपराक आगामी काही दिवसात बसणार आहे. सगळ्याच बाजूंनी शिंदे गट वेढला असतानाच इकडे उद्धव ठाकरेंच्या मात्र शिवसेनेसाठी आनंदाचे दिवस आलेत. काही दिवस असे असतात, काही दिवस तसे असतात असे म्हणत उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेचा बोलबाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यास सुरुवात केली आहे. आगामी काळामध्ये ठाकरेंचा हा जज्बा आता संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. मात्र शिंदेगटातील किती आमदार, किती खासदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी करतील हे अजून आकडा जरी माहीत नसला तर देखील काही नव्हे तर बहुतांश सगळेच नेते ठाकरेंच्या संपर्कात लवकरच येतील असा दावा सध्या शिवसेनेकडून करण्यात येत आहे.